संसदेमध्ये खासदार सुप्रिया सुळे त्याचसोबत अमोल कोल्हे यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे, त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. खरं तर हिवाळी अधिवेशनात, संसदेच्या हिवाळी अधिवेशनात आतापर्यंत 141 खासदारांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी एकनाथ खडसे आहेत आपल्यासोबत आमदार. सर, सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांच्यावरती आज कारवाई करण्यात आलेली आहे, त्यांना निलंबित करण्यात आले. कसं पाहता, टोटल 141 खासदारांवरती ही कारवाई करण्यात आली आहे.
सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे ह्यांच्यावर जी कारवाई केलेली आहे त्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. संसदेच्या इतिहासामध्ये हे पहिल्यांदा घडतं आहे की 141 एवढ्या मोठ्या संख्येने खासदार निलंबित केले जातात. काही किरकोळ कारणासाठी खासदार निलंबित करणं हे शिस्तीच्या दृष्टिकोनात योग्य आहे, परंतु इतक्या मोठ्या संख्येनं निलंबित करणं याचा अर्थ आहे की लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचा आवाज दडपण्याचा हा प्रयत्न आहे. या सरकारला विरोधी पक्षाकडून केली गेलेली टीका टिप्पणी ही मान्य दिसत नाही आहे. सरकार एका बाजूने हुकुमशाही दृष्टीनं वाटचाल करते आहे आणि त्यामुळे या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
भाजपचे आमदार आता असं म्हणतात की जेव्हा काँग्रेसची सरकार होती तेव्हा देखील खासदारांना अशाच प्रकारे निलंबित करण्यात यायचं, तेव्हा देखील 65 खासदारांना निलंबित करण्यात आलेलं होतं आणि तशाच प्रकारची कारवाई आता देखील करण्यात आली. कुठेतरी त्यांना एक इक्वल दाखवण्याचा एक प्रयत्न केला गेला आहे, जेणेकरून आपण पाहिलं की संख्या मोठी असून सुद्धा.
हे बघा, मोठ्या प्रमाणावर आज बहुमत जे आहे ते भारतीय जनता पार्टीबरोबर आहे आणि पूर्वीच्या कालखंडामध्येही काही निलंबित केले असतील हे, परंतु इतक्या मोठ्या संख्येने निलंबित करण्याचा हा पहिलाच प्रसंग आहे. मला वाटतं की लोकशाहीमध्ये शिस्त लावण्याच्या दृष्टिकोनातून काही कार्यवाही करणं अपेक्षितही असतं, परंतु अशा स्वरूपाचं विरोधकांना घाऊक निलंबित करणं हे काही लोकशाहीच्या दृष्टिकोनातून योग्य आहे असं मला वाटत नाही.
सर, किती घातक आहे. त्याचसोबत आता आपण जर पाहिलं संसदेमध्ये जेव्हा अधिवेशन सुरू असतं तेव्हा विरोधकांचं देखील ऐकून घेणं चर्चेमध्ये तेवढंच महत्त्वाचं असतं. विरोधक वेगवेगळ्या प्रश्नांवरती सत्ताधाऱ्यांना घेरतात, मात्र आता आपण पाहतो की निम्म्यापेक्षा खासदारांची संख्या आता कमी झालेली आहे. याचा काय फटका बसणार? त्याचसोबत भाजपला याचा फटका बसेल का? कारण जनतेमध्ये देखील एक संदेश गेला आहे आता.
नाही, निश्चित या संदर्भामध्ये असं आहे की निम्म्यापेक्षा अधिक खासदार आता निलंबित झाले आहेत किंवा सेवानिवृत्त झालेले आहेत. अशाच ठिकाणी लोकशाही ही जिवंत राहायची असेल तर विरोधी पक्ष तेवढाच मजबूत असला पाहिजे. शेवटी विरोधी पक्षाच असा आहे की जो सरकारच्या चुका किंवा सरकारचे जे दोष आहेत ते त्यांच्या निदर्शनामध्ये आणतो आणि ते दोष दुरुस्तीसाठी सरकारला संधी देतो. पण अशा स्वरूपामध्ये आमचं जे काही आहे केलेलं ते योग्य आहे, त्याचा दोष कोणी काढता कामा नये, आमचं टीका टिप्पणी करता कामा नये, ही भूमिका काही योग्य नाही आहे.